नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पालक, शिक्षक, माझे सगळे सहकारी आणि माझी यूट्यूब फॅमिली. मी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक दोन मिनटं मी तुमचा वेळ घेते, कारण गेले काही दिवस झालं माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचं भरभरून प्रेम मिळतं आहे, जो प्रतिसाद मिळतो आहे त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते. कारण तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आणि तुमच्या सगळ्यांचं मोटिवेशनच या ठिकाणी आम्हाला प्रोत्साहन देत असतं आणि त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. ज्यांनी कोणीही सबस्क्राईब केलं असेल त्यांचे तर मनापासून अभिनंदन आभार आहेतच, पण शिवाय जेही आत्ता व्हिडिओ बघतायत त्यांनीही सबस्क्राईब करून जावं ही रिक्वेस्ट आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही चॅनलचे व्हिडिओज बघितले तर त्याच्यामध्ये मोटिवेशनल व्हिडिओजसुद्धा मी काही टाकलेले आहेत, पण या ठिकाणी तुम्ही जोपर्यंत त्याला प्रतिसाद देत नाही तोपर्यंत ते राईट वेनी मी करते किंवा नाही हे मला नाही समजणार. त्यामुळं प्लीज माझ्यासाठी तुम्ही माझे जे कोण सबस्क्रायबर्स आहेत तेच माझ्यासाठी खूप मोठं गाईड करणार आहात याबद्दल. ह्या काही स्क्रीनवरती दिसत असणारे जे फोटो आहेत ते तुम्ही बघा. चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओज दिसणार आहेत. मोटिवेशनल एक तीन चार मी व्हिडिओज टाकलेले आहेत, पण मी थोडंसं थांबले कारण एक तर व्ह्यूज कमी आले असा पण विषय नाही, पण ॲक्च्युअल तो राईट वे आहे किंवा नाही आहे हे मला लक्षात आलेलं नाही आहे. त्यामुळे प्लीज ते पण जाऊन बघा आणि मग मला सजेस्ट करा, कमेंटमध्ये सांगा की नेमकी अजून त्याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करणं आवश्यक आहे. ठीक आहे, चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. धन्यवाद, मी तुमचा वेळ घेतला त्याबद्दल. आता बातमी अशी आहे की पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना ज्या परीक्षा द्यायच्या आहेत त्या संदर्भातल्या. मग बातमी अशी आहे की या ठिकाणी पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना यंदा प्रथम भाषा इंग्रजी आणि गणित या तीन विषयांच्या केंद्रीय स्तरावरील संकलित मूल्यमापन आणि शाळा स्तरावरील वार्षिक अशा दोन्ही परीक्षा द्याव्या लागणार आहेत. त्यात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनाच पुढील वर्गामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. शासकीय अनुदानित शाळांमध्ये तिसरी ते आठवी विद्यार्थ्यांना एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रथम भाषा इंग्रजी आणि गणिताकरता संकलित मूल्यमापन चाचणी दोन घेतली जाणार आहे. त्यातच यंदापासून या इयत्तांसाठी वार्षिक परीक्षाही घेणार आहेत. वार्षिक परीक्षा होणार असल्याने पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची संकलित चाचणी होणार किंवा नाही याबाबत संभ्रम होता. मात्र शाळा स्तरावरील वार्षिक परीक्षांसोबतच संकलित मूल्यमापन चाचणीचीही विद्यार्थ्यांना द्यावी लागणार आहे. आणि या संदर्भातले जी काही बातमी आहे ती महामंडळाचे प्रवक्ता महेंद्र गणपुले यांनी सांगितली. एकत्रित निकाल आता तो कसा लावायचा, तर संकलित मूल्यमापन चाचणी प्रथम भाषा आणि इंग्रजी गणित या विषयांची होणार आहे. मग पाचवी आठवी करता मात्र शाळांना पहिल्यांदा प्रथम भाषा इंग्रजी आणि गणित या विषयांकरता इतर विषयांप्रमाणे स्वतंत्र प्रश्नपत्रिका तयार करून एकत्रित निकाल तयार करायचा आहे. त्याचा नमू त्याची नमुना प्रश्नपत्रिका या ठिकाणी साईटवरती दिलेली आहे. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची पुनर्परीक्षा. निकालपत्र तयार करताना द्वितीय सत्राचे संकलित गुण ग्राह्य धरले जाणार आहेत. उत्तीर्णतेच्या नवीन निकषानुसार शाळांना निकाल तयार करायचा आहे. निकालपत्रकामध्ये गुण दिले जाणार असल्याने श्रेणी पाहण्याची आवश्यकता नाही. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पुनर्परीक्षा घ्यावयाची आहे आणि अनुत्तीर्ण झाल्यास तो त्याच इयत्तेत राहील, असे स्पष्टीकरण या ठिकाणी महाराष्ट्र मुख्याध्यापक महामंडळाने दिलेले आहे. मग या ठिकाणी या संदर्भातली जो काही एक संविधान तक्ता आणि त्या प्रश्नपत्रिकेचे जे स्वरूप आहे त्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवरती आहेत, तुम्ही तेही बघू शकता. चॅनलवरती जर या ठिकाणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन व्हिडिओ जर आवडला, योग्य वाटला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.